आंतरजिल्हा बदलीसाठी पोलिसांकडून घेतले नव्वद हजार, काेल्हापूर पाेलिस दलात खळबळ, गुन्हा दाखल. मुख्य संपादक डॉक्टर गणेश वाईकर. आंतरजिल्हा बदलीसाठी पोलीस अंमलदारांकडून तीस हजार रुपये घेतल्याप्रकरणी पोलीस मुख्यालयातील मुख्य लिपिक संतोष मारुती पानकर, वय पंचेचाळीस, राहणार हनुमान गल्ली, कसबा बावडा याला आज अटक करण्यात आली. या प्रकरणात मध्यस्थी करणारे पोलीस धनश्री उदय जगताप, राहणार कसबा बावडा हिच्यावरही खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी रितेश मनोहर डहाळे, वय एकतीस, राहणार चंदगड, मूळ राहणार वासाळी, नाशिक यांनी फिर्याद दिली. संशयित पानकरेने बदलीसाठी आणखीन दोघांकडून प्रत्येकी तीस हजार रुपये असे एकूण नव्वद हजार रुपये घेतल्याचेही तपासात समोर आले आहे. याबाबत शाहूपुरी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, फिर्यादी पोलीस अंमलदार रितेश डहाळे हा दोन हजार बावीसमध्ये कोल्हापूर जिल्हा पोलीस दलात भरती झाला. जून दोन हजार पंचवीसपासून चंदगड पोलीस ठाण्यात कर्तव्यावर होता. परंतु वडिलांच्या आजारपणाच्या कारणाने त्याने मूळ गावी आंतरजिल्हा बदलीची मागणी केली होती. अर्जानंतर तो बदलीच्या आदेशाची वाट पाहत होता. फिर्यादी डहाळे याच्या ओळखीतील महिला अंमलदार धनश्री जगताप हिने तेवीस जुलैला त्याला फोन केला. तुझ्या आंतरजिल्हा बदलीचं काम शंभर टक्के होईल. माझा माणूस एस पी ऑफिसमध्ये आहे. तू मला तीस हजार रुपये ऑनलाईन पाठव, नाहीतर तुझी फाईल पुढे जाणार नाही, असं तिनं सांगितलं. जगताप हिला तीस हजार रुपये पाठवल्यानंतर फिर्यादी पोलीस मुख्यालयातील आस्थापना शाखेकडे गेला. तिथे आंतरजिल्हा बदलीसाठी एकूण चाळीस अर्ज आल्याचे समजले. यामुळे पुन्हा जगताप हिच्याकडे विचारणा केली असता तिने पैसे मुख्य लिपिक पानकर याला पाठवल्याचे सांगितले. तसेच पैसे न दिल्यास बदलीच होणार नाही अशी धमकी दिली. पानकर याच्या कारनाम्याची माहिती पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्यासमोर उघड झाली. त्याने आणखीन दोघांकडून प्रत्येकी तीस हजार रुपये घेतल्याचीही तक्रारी आल्याने संशयित पानकर व मध्यस्थी करणारी धनश्री जगताप हिच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक संतोष डोके यांना दिला. शुक्रवारी मध्यरात्री या प्रकरणी गुन्हा दाखल करून संशयित पानकरला ताब्यात घेण्यात आलं. तर गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळताच धनश्री जगताप पसार झाली आहे. संशयित पानकरला शनिवारी न्यायालयात हजर केलं असता त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. जगताप हिच्या निलंबनाची कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.